नमस्कार मंडळी, आज आपल्याला बनवायची आहे नारळाची वडी. ही नारळाची वडी बनवण्यासाठी अगदी सोपी आहे, एकदम झटपट तयार होते. नेहमी आपण ज्या पद्धतीने नारळाची वडी तयार करतो त्यापेक्षा थोड्या वेगळ्या आणि सोप्या पद्धतीने आज आपल्याला नारळाची वडी तयार करायची आहे. एकदम परफेक्ट अशी आपली ही नारळाची वडी तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नारळाची ही वडी तयार करण्यासाठी या ठिकाणी आपण दीड नारळ घेतलेला आहे, म्हणजेच एक अख्खा नारळ आणि अर्धा नारळ आपण या ठिकाणी घेतलेला आहे. नारळाच्या पाठीमागील जो ब्राऊन भाग आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने नारळाच्या पाठीमागील ब्राऊन भाग काढून आपण नारळ एकदम छान पांढरं शुभ्र असं तयार करून घेतलेलं आहे. सर्व नारळाचा छिलका मी या ठिकाणी काढून घेणार आहे. नारळाच्या पाठीमागील ब्राऊन भाग काढून मी नारळ छान स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे आणि कोरडं करून घेतलेलं आहे. नारळ आपल्याला किसून न घेता नारळाचे आपल्याला पातळ असे काप तयार करून घ्यायचे, त्यामुळे मिक्सरमध्ये आपला जो नारळ आहे तो एकदम छान एकसारखा बारीक तयार होतो. सर्व नारळाचे मी या ठिकाणी पातळ असे काप तयार करून घेतलेले आहेत. आता या ठिकाणी आपण मिक्सरचा एक जार घेतलेला आहे. मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला कट करून घेतलेले नारळाचे तुकडे टाकून घ्यायचे आहेत. बारीक करून घेतलेला जो नारळ आहे तो मी मोजून घेतलेला आहे. दोन कप आपला हा नारळाचा किस भरलेला आहे. नारळ आपला व्यवस्थित असा बऱ्यापैकी बारीक झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक कपपेक्षा थोडीशी कमी साखर टाकून घ्यायची आहे, म्हणजेच वन थर्ड कप आपण यामध्ये साखर टाकून घेतलेली आहे. दोन कप नारळासाठी तुम्ही एक कप साखरचा वापर देखील करू शकता. तर मी या ठिकाणी एक कपपेक्षा थोडीशी कमी साखर टाकून घेत आहे. अर्धा कप आपल्याला साय असलेलं दूध टाकून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर नुसती साय असेल तर तुम्ही ती देखील वापरू शकता. साईच्या ऐवजी तुम्ही मिल्क पावडरचा देखील वापर करू शकता. मिल्क पावडर नसेल तर तुम्ही नुसत्या दुधाचा देखील वापर करू शकता. आणि दूध देखील तुम्हाला जर वापरायचं नसेल तर तुम्ही नुसतं साखर आणि नारळ देखील मिक्सरला बारीक करून घेऊ शकता. या तिन्ही साहित्याला आपल्याला एकत्रित असं बारीक करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता आपल्याला नारळाची वडी तयार करायची आहे. गॅसवरती आपण एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी अर्धा चमचा तूप टाकून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला तयार करून घेतलेलं जे मिश्रण आहे ते मिश्रण टाकून घ्यायचं आहे आणि पाच ते सहा मिनिट आपल्याला हे मिश्रण छान गरम करून घ्यायचं आहे. सतत आपल्याला चमच्याने याला हलवत राहायचं आहे. मध्यम आचेवरती मी पाच ते सहा मिनिट मिश्रण छान गरम करून घेतलेलं आहे. मिश्रण आता आपलं छान बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. मिश्रण आता कढई सोडत आहे, कढईपासून सेपरेट होत आहे. मिश्रणाचा एक छान गोळा तयार होत आहे. बर्फी तयार करण्यासाठी आपले मिश्रण तयार झालं आहे की नाही हे पाहण्यासाठी आपल्याला एका प्लेटमध्ये थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे, थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे आणि त्या मिश्रणाचा आपल्याला गोळा तयार करून बघायचा आहे. मिश्रणाची व्यवस्थित अशी गोळी तयार होत असेल तर आपले जे मिश्रण आहे बर्फी बनवण्यासाठी तयार आहे. तर या ठिकाणी मी आणखीन एक दुसरी पद्धत सांगत आहे. मिश्रणामध्ये आपल्याला चमचा अशा पद्धतीने उभा करून बघायचा आहे. चमचा खाली न पडता मिश्रणामध्ये उभाच असेल तर आपले मिश्रण बर्फी बनवण्यासाठी किंवा वडी बनवण्यासाठी तयार आहे. आपले जे मिश्रण आहे ते वडी बनवण्यासाठी आता तयार आहे. गॅस मी बंद करून घेतलेला आहे.
ज्या ताटामध्ये आपल्याला ही वडी सेट करून घ्यायची आहे त्या ताटाला मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. त्या ताटामध्ये आपल्याला हे सर्व मिश्रण काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला चमच्याने याला एक लेवल करून घ्यायचं आहे. सुरुवातीला चमच्याच्या मदतीने मी मिश्रण एक लेवल केलेलं आहे. त्यानंतर मिश्रण हलकंसं थंड झालेलं आहे. हाताने मी याला व्यवस्थित असं पसरून घेतलेलं आहे. व्यवस्थित दाब देऊन आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजेच आपली जी मिठाई ती व्यवस्थित अशी सेट होते आणि तुटणार देखील नाही. वडी तयार करण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. एक दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपलं हे मिश्रण थंड झाले की आपण याच्या वड्या लगेचच कट करू शकतो. पिस्त्याच्या कापाने आपण याला गार्निश करून घेतलेलं आहे. दहा मिनिट झालेले आहेत आणि आपलं मिश्रण आता बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. मी लगेचच याच्या वड्या कट करून घेतलेल्या आहेत. आवडतीच्या आकारामध्ये याच्या वड्या कट करून घ्यायच्या. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही याच्या वड्या कट करू शकता, डायमंड शेपमध्ये करू शकता, लहान मोठ्या जशा आवडतील तशा तुम्ही याच्या वड्या कट करून घ्या. अशा पद्धतीने मी छोट्या छोट्या आकाराच्या याच्या वड्या कट करून घेतलेल्या आहेत. आता सुरुवातीला आपल्याला साईडची जी वडी आहे ती काढून घ्यायची. सुरुवातीची पहिली वडी आपल्याला काढताना थोडीशी तुटू शकते. पहिली वडी मी काढून घेतलेली आहे. साईडची एक वडी काढल्यानंतर आपल्याला दुसऱ्या वड्या काढण्यासाठी सोपं जातं. आता आपण बाकीच्या राहिलेल्या ज्या वड्या त्या देखील काढून घेऊया. ताटाला अजिबात मिश्रण चिटकलेलं नाहीये, एकदम छान आपल्या ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. अजिबात कोरड्या नाहीयेत किंवा जास्त ओलसर देखील नाहीयेत. एकदम खुसखुशीत आणि मौसूद अशा आपल्या या नारळाच्या वड्या तयार झालेल्या आहेत. दुधामध्ये मी थोडंसं केसर भिजू घातलेलं आहे. ते केसर आपण या वड्याला लावून घेऊया, त्यामुळे वडे आपले आणखीनच छान दिसतील. प्रत्येक वडीला मी एक केसरचा धागा लावून घेतलेला आहे आणि थोडंसं आपण दूध लावून घेतलेलं आहे. एकदम मस्त अशा आपल्या या नारळाच्या वड्या तयार झालेल्या आहेत. एक वडी मी तुम्हाला या ठिकाणी तोडून देखील दाखवत आहे. बघू शकता एकदम खुसखुशीत आणि मऊ असलेली आपली ही नारळाची वडी तयार झालेली आहे. तर तुम्हाला आजची ही नारळाच्या वडीची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया तशीच एका छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.